ठाण्यामध्ये माजी गृहराज्यमंत्रीच्या पुतण्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सतेज पाटील यांच्या पुतण्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पृथ्वीराज पाटील असं आरोपीचं नाव आहे. विद्यार्थिनीला गर्भपातही करायला लावला. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्यामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या पुतण्याच्या विरोधात ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्यामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. पृथ्वीराज पाटील असं आरोपीचं नाव आहे. डॉक्टर डी वाय पाटील यांचा तो नातू आहे. कापूरबावडी भागामधील महाविद्यालयीन विद्यार्थिनीला लग्नाच्या आमिषाने लैंगिक अत्याचार करून तिला गर्भपात करण्यास देखील भाग पाडल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पृथ्वीराज पाटील सतेज पाटील यांचा पुतण्या आणि डॉक्टर डी वाय पाटील यांचा नातू आहे. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्यामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महाविद्यालयीन विद्यार्थिनीला लग्नाचं आमिष देऊन लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला जातोय. विद्यार्थिनीला गर्भपात करण्यासही भाग पाडल्याचा आरोप केला जातोय. ठाणे, नवी मुंबई आणि प्रामुख्याने कोल्हापुरातील पाटलांच्या बंगल्यावरती अत्याचार केल्याचा आरोप आहे. अनेक वेळा तिच्यावरती हल्ला देखील करण्यात आला. मुलीला धमकावून कोल्हापुरात गर्भपात करण्यास भाग पाडल्याचा देखील आरोप केला जातोय. पीडित तरुणीने पोलिसांना गर्भपात केल्याचा रुग्णालयाचा अहवाल आणि चॅटिंगचा पुरावा दिलाय. या संदर्भातला आणखी महत्त्वाचा तपशील पाहूयात. पृथ्वीराज पाटील सतेज पाटलांचा पुतण्या आणि डॉक्टर डी वाय पाटलांचा नातू आहे. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्यामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.